उन्हाळ्याच्या सुट्टीत लहान मुले मामाच्या गावाला जाऊन धमाल करतात. कल्याण डोंबिवली व परिसरातील मुलांसाठी डोंबिवलीत प्रथमच कल्याण शीळ रस्त्यावरील जुन्या प्रीमियर ग्राउंडवर फिश टनेल कार्निवल जत्रा भरवण्यात आली आहे. तब्बल महिनाभर म्हणजे एकवीस जूनपर्यंत जत्रा सुरू राहणार असून जत्रेच्या पहिल्या दिवशी बच्चे कंपनीने गर्दी केली होती. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते गुरुवारी शुभारंभ करण्यात आला. महेश पाटील, हबप हनुमान महाराज, लक्ष्मण पाटील, रवींद्र पाटील, रवी थोरवे, धनेश पाटील, महेंद्र पाटील, महेश हिवाळे, साईराज चव्हाण, प्रवीण मोरे आदी उपस्थित होते.
आमचे मित्र महेंद्रजी पाटील यांच्या माध्यमातून या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघत असाल, जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तर बऱ्याच लोकांचा कल स्कुबा डायविंग करण्यासाठी तारकर्ली किंवा गोवा या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे स्कुबा डायविंग करून आपल्या पाण्याखालचे जे मासे आहेत तेच बघण्याचा फक्त आनंद घेतो. परंतु हाच आनंद इथे आपल्या जवळच्या जवळ आपण पाण्यामध्ये जाऊन बघितल्यासारखं एक फिलिंग या इथे येते. खूप अतिशय चांगला असा हा उत्सव आहे आणि आतमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, गेम झोन असतील, आकाश पाळणे असतील, जाईंट टोरा टोरा असेल, अशा अनेक प्रकारचे इमॅजि इमॅजिकामध्ये जसे खेळ आहेत तशा पर सर्व प्रकारचे खेळ इथे आतमध्ये उपलब्ध. एक चांगली पर्वणी आहे, एक वेगळा अनुभव इथे घे घ्यायला मिळेल.
मे महिन्याच्या उन्हाळी सुट्टी हंगामात मुलांबरोबर पालकांना आपल्या शहरात फिश टनेल कार्निवलचा आनंद घेता यावा यासाठी हा जत्रोत्सव आयोजित करण्यात आल्याचं ग्रामस्थ महेंद्र पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
माझं नाव महेंद्र धर्म पाटील, निलजे पलाव सर अध्यक्ष. आ प्रीमियर कॉलनी येथे आपण अ, कल्याण डोंबिवली फेस्टिवल टनल फेस्टिवल हा आयोजित केला आहे. लावण्याचा उद्देश एवढाच आहे की आज आपण गोव्यासारख्या किंवा कोकणात जा जाऊन आपण तो आनंद घेऊ शकतो, पण इथल्या लोकांना इथे इथल्या इथेच कमी पैशामध्ये आनंद घेता यावा हा दृष्टिकोन ठेवून हा आपण फेस्टिवल येथे आयोजित केला आहे. एक मी पूर्वी म्हणजे खारघरमध्ये आम्ही जानेवारीमध्ये एक कार्यक्रम बघितला होता, तेव्हा अशी संकल्पना आली की आपल्या भागाही त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका ह्या एरियामध्ये हा कार्यक्रम व्हावा ही इच्छा ठेवून मी त्या लोकांशी कॉन्टॅक्ट राहून तीन महिन्यापूर्वी मी त्यांना संपर्क साधला होता. आज उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हा लहान मुलांना त्याचा आनंद मिळावा हा दृष्टिकोन ठेवून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आज पंचवीस तारखेपासून ते दोन जूनपर्यंत हा कार्यक्रम चालेल. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेऊन आप म्हणजे गोव्यासारख्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा शंभर इथे आपण आनंद घेऊ शकता.
छान वाटलं आणि फर्स्ट टाईम म्हणजे इथे ब आलो आम्ही आणि वाटलं नव्हतं की एवढं जवळ. आम्हाला वाटलं की लांब मुंबईला जायला लागेल वगैरे, तिकडे बघायला लागेल आणि ते पण कमी पैशामध्ये एवढं अफोर्डेबल आहे आणि खूप छान आहे. तर मला तरी म्हणजे म मजा आली आणि माझ्या मुलाला पण खूप छान वाटलं इथे येऊन.
उन्हाळ्याच्या सुट्टी म्हटल्यावर की मामाच्या गावाला जाऊया असं म्हणतात, गोव्याला लोकं जातात, अनेक पर्यटन स्थळी जातात, पण तुम्ही डोंबिवलीच्या जवळ एवढं चांगली सुविधा तुम्हाला निर्माण केली आहे, तुम्ही बघताय कशा प्रकारचा तुमच्या मुलाचा अनुभव आहे आणि तुम्ही काय सांगाल?
हो. हां. हो, आम्हाला पण खूप म्हणजे जवळच जवळपासच आहे, कुठे लांब एवढे पैसे खर्च करून जायची गरज नाही आहे. आपल्या नियर बायच आहे. फक्त पाच पाच ते दहा मिनटं अंतरावर आहे आमच्या घरापासून. तर आम्हाला आणि माझ्या मुलाला खूप आवडलं आणि जवळपास आहे, त्यामुळे एवढ्या लांब गावी वगैरे जायची गरज नाही. उन्हाळ्याच्या सुट्टीला इथेच येऊन एन्जॉय करायला खूप मस्त वाटलं.